असली मजा आणि ती बी इंदापुरात. चला की मग सरडेवाडी टोल नाक्याजवळ अथर्व रिसॉर्टला. हितनं तिकीट आणि बरमुडं घेतलं आणि आत शिरलो. Ladies and gents changing room वेगळी वेगळी. आता मात्र हद्द पार झाली, म्हातारी सुद्धा पवाय आली. आता लागचाल का नादी आमच्या महिलांना वेगळं पवाय हाय, कम्फर्टेबल म्हणा की मग. दुपारचं ऊन नुसतं मी म्हणत होत, म्हणून मी बी एक डुबकी मारले. ह्या नुसतं गार गार वाटायला लागलं या. आणि पाणी तर नुसतं काचगतच हाय. म्हातार पवायला नादिक दिसतंय, माझ्याबर आलंय नाचायला. बारक्या पोरांसाठी कमी खोलीचा स्विमिंग पूल आहे, लयच मजा करतात या. ह्या भला मोठा स्विमिंग पूल हाय बाबो, गोव्यातल्या सारखी फिलिंग आहे. मग कशाला जायचंय गोव्यात, मग या की इंदापुरात. बारक्या पोरासनी पवाय शिकवायला लय भारी आहे. पोरं भेट नाही ती काय नाही ती चांगलं एन्जॉय करते ती की. बाई, ही तर रेन डान्स बी हाय की. आता घ्या, अजून काय पाहिजे तुम्हाला मजा. स्वतः चालवायची बोट बी आहे. आता पुढच्या वेळेस बायकोलाच घेऊन येत असतो. आणि हो, त्याच्या शेजारीच अथर्व लॉन्स आहे.